महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
धामणगाव रेल्वे भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या हेक्टरी पाच हजार रुपयांच्या अर्थसहाय्य मदतीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीने शासनाचा जाहीर निषेध. आसमानी व सुलतानी संकटाला जाचाला कंटाळून शेतकरी दररोज आत्महत्या करतो. त्यातच निसर्गाने सुद्धा शेतकऱ्यांना हतबल करून ठेवले आहे. सत्ताधारी महायुती सरकारच्या जाचक अटींमुळे ई पीक पाहणी यांनी केली, त्यांनाच शासनाच्या कापूस सोयाबीन भावामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे. हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरपर्यंत मदत शेतकऱ्यांना मिळणार असे या महायुती सरकारने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढले. परंतु शासनाच्या जाचक अटी शेतकऱ्यांच्या जीवाशी उठलेल्या आहेत. सोयाबीन अडोतीसशे तर चार हजार रुपये व कापूस सहा हजार ते सहा हजार पाचशे या दराने शेतकऱ्यांना आपला माल विकावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यातच शासनाने शेतकऱ्यांची थट्टा करण्याची ठरवलेली आहे की काय, असे या शासनाच्या आदेशातून दिसून येत आहे. भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला सात दिवसात अट रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशांत हुडे, सरपंच आसेगाव अविनाश मांडवगणे, सरपंच सुनील जामवाले, संदीप भोगे, अतुल भोगे, उमेश झिबड, निवृत्ती वैद्य, विनय मोहकार, ऋषी जगताप, समीर पाटील, विनीत टाले, अज्जू पठाण, मयूर दुबे, ऋतिक इंगळे, राहुल ठाकरे, अमोल कडू, रोहित खंडारे, कविश गावंडे, संतोष पळसापुरे, अंबादास मकेश्वर, मंगेश गायकवाड, मनोहर सावंत, राजेश झाडे, प्रताप मुळे, गोपाल बोरकुटे, महादेव गुडदे मोठ्या प्रमाणावर शेतकरी व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.